माझे आई वडील दोघेही शेतकरी आहेत. कधी मजुरी कधी शेती करूनच आई वडील मला थोडं मदत करायची आणि कर्ज वगैरे काढूनच त्यांनी मला शिकवले आत्तापर्यंत. माझं नाही पण घरच्यांचं स्वप्न असं होतं की मी डॉक्टर बनावं. काकांनी सर मला खूप बिकट माझी परिस्थिती असताना शिकवलं. सगळा खर्च माझा पूर्ण काकांनी त्यावेळेस केला होता. ज्या लायब्ररीत मी अभ्यास केला होता त्या लायब्ररीचं मी असिस्टंट झालो. मी एक वर्ष पूर्ण लायब्ररी साफ करायचो सर रोज. गावात 10 वर्षापूर्वी कोणतरी नोकरीला लागलं होतं, ज्यांनी मला शिकवलं ते काका. आणि सगळ्यात आधी फोन मी त्यांना केला रिझल्ट लागल्यावर. तर आम्हाला काही पण करून खूप अभ्यास करायचा होता. मग आम्ही तिथंच झोपायचो लॅबमध्येच.
बर,
500 रुपये फी होती, आम्ही 700 द्यायचो, 200 शिल्लक द्यायचो आणि तिथंच झोपायचो.
तिथं झोप.
हो, एकदा लॉजिक डेव्हलप झाला ना तुमचा, तुम्हाला काय करायचं आहे काय करायचं नाही हे जर कळालं तर ही एक्झाम पास होणं काय एवढं कठीण नाही सर.
नमस्कार, मी kiran nimbhore आणि आपण पाहताय vastav katta. आपल्या सर्वांना माहिती आहे की नुकतीच PSI 2023ची जनरल मेरिट लिस्ट लागली आणि या जनरल मेरिट लिस्टमधून द्वितीय क्रमांकाने ज्यांची निवड झाली ते Chetan Rathod sir आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं खूप खूप स्वागत. सर तसे तलाठी म्हणून आत्ता जॉईन आहेत, पुणे तलाठी आहेत ते, आणि एका बाजूला तलाठी आणि दुसऱ्या बाजूला अभ्यास सुरू, आणि आज PSI म्हणून जी आवड होती त्या आवडीची पोस्ट त्यांना मिळाली. काय वाटतंय?
खूप छान वाटते सर. ज्या गोष्टीसाठी अभ्यासाला सुरुवात केली होती ती गोष्ट खरंच आज 3-3.5 वर्षानंतर पूर्ण झाली.
3-3.5 वर्षानंतर म्हणजे अभ्यासाला सुरुवात कधी केली?
सर खरं बघायला गेलं तर माझं ग्रॅज्युएशन 2019ला झालं होतं. पण लगेच मला काय अभ्यासाला सुरुवात करता आली नाही, कारण की थोडं आर्थिक परिस्थिती हालाकीची होती त्यामुळं. आणि मध्ये कोरोना पण आला होता, कोविडचा टाईम होता, त्यावेळेला काही अभ्यास केला नाही. नंतर सर 2021च्या एंडिंगला मी अभ्यास चालू केला होता आणि तेव्हापासून आता 2025पर्यंत हा प्रवास चालू होता, जो आज त्या दिवशी संपला 25 मार्चला.
अच्छा, आणि अभ्यास कुठे केला?
सर मी माझा जिल्हा बुलढाण्याचा आहे. मी बुलढाण्यामध्येच राहून मी अभ्यासिका लावली आणि तिथंच सेल्फ स्टडी केला सर.
म्हणजे घरची पार्श्वभूमी काय होती?
घरची पार्श्वभूमी बघायला गेली सर तर माझे आई वडील दोघेही शेतकरी आहेत. 4-4.5 एकर शेती आहे, जी की कोरडवाहू आहे, सिंचनाची काही सुविधा नाही.
बर,
आणि कधी मजुरी कधी शेती करूनच आई वडील मला थोडं मदत करायची आणि कर्ज वगैरे काढूनच त्यांनी मला शिकवले आत्तापर्यंत.
अच्छा, ओके.
हो.
आणि शिक्षण कुठे झालं?
शिक्षण सर चौथीपर्यंत मी माझ्या मूळ गावी पारखेड या गावी शिकलो सर, जिल्हा परिषद शाळेत. आणि चौथीमध्ये थोडं चांगली प्रगती होती माझी अभ्यासात, त्यामुळं माझे जे काका आहेत त्यांनी मला पाचवीपासून त्यांच्याकडे म्हणजे बदलापूर ठाणे जिल्हा, ते तिथं BMCमध्ये आपले लिपिक होते सर.
अच्छा.
तर त्यांनी मला तिथं अभ्यासाला नेलं आणि मी पाचवीपासून तर डिग्रीपर्यंत तिथंच मी शिकलो बदलापूर.
अच्छा, तिकडे बदलापूरलाच.
हो सर.
पण मग हे स्पर्धा परीक्षेत येण्याचं किंवा PSI होण्याचं कसं ठरवलं?
सर म्हणजे असं झालं की माझं स्वप्न तर आधी खरं म्हणजे माझं नाही पण घरच्यांचं स्वप्न असं होतं की मी डॉक्टर बनावं.
अच्छा, प्रत्येकाच आईवडिलांचं स्वप्न असतं डॉक्टर किंवा इंजिनियर.
हो सर, हो, डॉक्टर किंवा इंजिनियर. तर मला इंजिनिअरिंगमध्ये तर एवढा इंटरेस्ट नव्हता सर त्यावेळेस, पण डॉक्टर बनण्याचं मला घरच्यांनी थोडं सांगितलं की तू बाबा कर, तू करू शकतो, हुशार आहेस, कारण प्रगती तेवढी होती, दहावीला चांगले पर्सेंटेज आले होते. तर मग काकांनी मला तिकडं आपलं उल्हासनगर म्हणून आहे बदलापूर तिकडं ठाणे जिल्ह्यातच, तर त्यांनी मला तिथं ॲडमिशन घेऊन दिली.
हो.
आणि 11वी 12वीला मग माझं म्हणजे सर 10वीपर्यंत मराठी मीडियम होतं आणि अचानकच इंग्लिश मीडियमला स्विच झालो सायन्सला, त्यामुळं 11वीला खूपच परिस्थिती <laughs> अभ्यासात म्हणजे खूपच वाईट होती.
बर.
आणि 12वीला पण क्लास वगैरे प्रायव्हेट लावले होते, पण त्याचा एवढा काही फायदा झाला नाही आणि CETमध्ये कमी मार्क्स आले. नंतर नीट पण दिले, नीटमध्ये पण कमी मार्क्स आले. तर मग असंच काकांनी विचारलं की आता काय करायचं, तर मग मी म्हणलं की आता मला स्पर्धा परीक्षा तिकडं वळावंसं वाटतंय, कारण की थोडं माझं इंटरेस्ट सर थोडं आधीपासून थोडं वाढलेलं होतं.
ओके.
आणि मी अभ्यासापेक्षा ना खूप वेळा अवांतर गोष्टी वाचायचो, पेपर असो किंवा एखादं माझा एक चुलत भाऊ होता, 1-2 वर्ष त्याने पण काकांकडेच राहून अभ्यास केला होता स्पर्धा परीक्षेचा. त्यावेळेस त्याने सरळ सेवाचा एक्झाम तो देत होता त्यावेळेस, तर मग त्यामुळं माझा इंटरेस्ट पण थोडा त्या पुस्तकं वाचून अवांतर वाचनाकडे थोडं माझं लक्ष जात होतं त्यावेळेस.
अच्छा.
तर मग तेव्हापासून थोडा इंटरेस्ट असल्यानं मग मी काकांना सांगितलं की स्पर्धा परीक्षा मी करू शकतो. तर काका म्हणले ठीक आहे, मग जर तुला करायचं असेल तर मग आपण एक काम करू, तुझं ग्रॅज्युएशन करू आपण, मॅथ्समध्ये बॅचलर ऑफ सायन्स करतो.
ओके.
आणि त्यांनी मला ॲडमिशन घेऊन दिलं आणि मग मी 3 वर्ष उल्हासनगरला कॉलेज केलं आणि ग्रॅज्युएशन पूर्ण केलं सर.
अच्छा, मग स्पर्धा परीक्षेची सुरुवात कधी केली, अभ्यासाला सुरुवात कधी केली?
अभ्यासाला सुरुवात सर 19मध्ये माझं ग्रॅज्युएशन संपलं आणि मी गावी निघून आलो, कारण की जवळपास 11 ते 12 वर्ष मला काकांनी शिकवलं होतं आणि त्याच्या पुढचं मला असं वाटलं की आता काकांकडं, कारण काकांनी सर मला खूप बिकट माझी परिस्थिती असताना शिकवलं.
सगळा खर्च माझा पूर्ण काकांनी त्यावेळेस केला होता. मला म्हणजे घरच्यांना एक रुपया लागू दिला नाही, घरून मला एक पैसा पण नाही आला, पण काकांनी माझा पूर्ण खर्च करून मला शिकवलेलं होतं त्यावेळेस. तर 19 नंतर मग मी विचार केला की आता आपण बस झाला, आता आपण स्वतःचं काहीतरी करू. थोडं घरच्यांना सांगून, यांना त्यांना सांगून थोडं जर आपल्याला मदत भेटली तर मग आपण पुढं काहीतरी करता येईल. मग 19मध्ये सर मी आलो आणि त्यावेळेसच मग कोविड-19ची साथ चालू झाली. तेव्हा खूपच परिस्थिती त्यावेळेस वाईट होती, अभ्यास तर दूरच राहिला. मग ते 1-2 वर्ष असेच निघून गेले. आणि नंतर मग मी 2000 कंबाईन 2020चा फॉर्म भरला होता. आणि सर तेव्हा अभ्यास काहीच केला नव्हता, फक्त मला फॉर्म भरायचा होता, कारण की माझ्या गावातले 4-5 मित्र होते, माझ्याहून मोठे होते ते, एक दोन मित्र माझ्याहून मोठे होते आणि ते तयारी करायचे 2-3 वर्षापासून. तर त्यांनी मला सांगितलं की तू करू शकतो, तू भर फॉर्म तर भर, एक्झाम दे. तर मग मी एक्झामचा फॉर्म भरला आणि सप्टेंबर 2021मध्ये एक्झाम दिली ती. 2020ची एक्झाम सप्टेंबर 2021मध्ये झाली होती सर. दिली तर मला जवळपास 30च्या आसपास स्कोर आला विदाऊट अभ्यास करता, कारण सायन्स आणि मॅथ्स थोडं चांगलं होतं, त्याच्यामध्ये थोडा स्कोर आला होता ना अभ्यास करता. मग त्यानंतर मी स्वतः ठरवलं की आपण जर ना अभ्यास करता एवढं करू शकतो तर अभ्यास केला तर आपण थोडं चांगलं काहीतरी याच्यामध्ये करू शकतो. मग असं ठरवलं सर. तेव्हा परिस्थिती नव्हती की घरचे महिन्याला 5-6 हजार रुपये जे बुलढाण्याला लागतात, खर्च तेवढाच लागतो बुलढाण्याला.
अभ्यास बुलढाण्यातच केला?
अभ्यास बुलढाण्यातच केला.
म्हणजे जशी लोक पुण्यात येतात तसं तुम्ही पुण्यात नाही आले?
पुण्यात नाही आलो सर.
ओके.
कारण पुण्याला आलो, मला माहिती पुण्याला आलो तर आपल्याला पुण्याला कमीत कमी 10 ते 12 हजार रुपये खर्च लागणार आहे.
बरोबर.
आणि त्यावेळेस मला काकांना त्यांना कोणाला त्रास द्यायचा नव्हता एवढा की तुम्ही मला आता जशी मदत आधी केली तशी पण करा. घरच्यांनाच मी तेवढं सांगितलं की मला 4 ते 5 हजार रुपये बुलढाण्याला लागणार आहेत, तर तुम्ही मला तेवढी मदत करा. घरच्यांनी पण एक वर्ष केलं सर. मी 2021ची कंबाईन दिली, STIMSला पात्र ठरलो. STIMS माझे 12 मार्कांना त्यावेळेस गेली. तर मी घरच्यांना त्रास कमी देण्यासाठी सर ज्या लायब्ररीत मी अभ्यास केला होता त्या लायब्ररीचं मी असिस्टंट झालो. आणि त्या लायब्ररीचं मग मी सर म्हणजे असा सांगताना मला थोडं खराब पण वाटतं की मी एक वर्ष पूर्ण लायब्ररी साफ करायचो सर रोज, आणि टॉयलेट वगैरे मी साफ केलेले लायब्ररीचे. माझ्या गावचे मित्र होते सोबत, त्यांनी पण मला मदत केलेली. मला तिथं लायब्ररी फ्री आणि मला त्या लायब्ररीचं जे सगळं काम करायचं 1000 रुपये भेटायचे सर महिन्याचे.
महिन्याचे? बरं.
बस. आणि फक्त फी वगैरे जमा करायची मुलांची आणि लायब्ररी थोडी मेंटेन ठेवायची, ते काम माझ्याकडे होतं. असिस्टंट म्हणून मी त्या लायब्ररीमध्ये होतो. काय 17-18 मुलं होती, त्यांची फी जमा करायची आणि बाकीचं काम करायचं आणि लायब्ररीतच झोपायचं. मी रूमसुद्धा केली नव्हती सर 1100 रुपये वाचवण्यासाठी.
क्या बात है.
1100 रुपयाला रूम होती एका जणाला, आम्ही 4 जण राहायचो, तर 4,500 रुपये भाडं होतं. पण त्यावेळेस म्हणजे घरून थोडी परिस्थिती बिकट असल्याने आणि काही काम नसल्याने, कारण सर शेतकरी आणि शेतकरी असल्याने आईवडिलांनी फक्त काही जे आपलं खरीप हंगाम आहे तोच येतो, रब्बी हंगाममध्ये काही एवढं पीक येत नाही. आणि एवढं सर म्हणजे सिंचन सुविधा नव्हती ना, तर धरणातून इकडून तिकडून नदीतून पाणी घेऊन जेवढं पिकतं तेवढं पिकायचं. त्याच्यामध्ये पण काय घरचंच भागायचं, नाही तर माझं काय भागणार आहे.
बरोबर.
त्यामुळं सर मी ते लायब्ररीचं ते काम केलं. त्याचे मला 1000-1500 भेटायचे आणि घरून 2-2,500 यायचे, ज्याची मी मेस लावायचो. 2000-2200 रुपये मेस होती माझी तेव्हा.
अच्छा.
हो सर.
ज्यावेळेस तुम्ही आता तलाठी म्हणून काम पाहताय, तलाठीचा रिझल्ट कधी लागला तुमचा?
हो सर. सर माझा तलाठीचा रिझल्ट 2024 म्हणजे मागच्याच वर्षी मार्च महिन्यात लागला सर.
त्यावेळेस काय प्रतिक्रिया होत्या? कारण एवढ्या कष्टातून तुम्ही शिकलात.
हो सर, हो. कारण कसं झालं सर, मी तलाठीचा फॉर्म म्हणजे मी सर असं कधी हे नाही केलं की आपण MPSCसाठी आलो आहे तर आपण MPSC द्यायची, आपण सरळ सेवा द्यायची नाही. सर मी पोस्टाची पण एक्झाम दिलेली आहे 10वी पासवर MTS म्हणून.
बर.
हां, कारण की मला माहीत होतं ना मला नोकरीची खूप नितांत आवश्यकता आहे, मला लगेच नोकरी भेटली पाहिजे, कारण परिस्थिती तेवढी बिकट होती. तर मी 10वीच्या बेसवर MTSचा फॉर्म भरला होता. त्याचा रिझल्ट सर 3 वर्षानंतर वेटिंगमधून सप्टेंबर 2023मध्ये लागला. मी पास झालो. मला पुण्यालाच भेटलं होतं RMS division.
बर.
त्यानंतर सर फॉरेस्टची पण मी एक्झाम दिली होती. त्याच्यामध्ये कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक या पदावर माझी MTS join करणारच होतो की कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यकचा निकाल आला फेब्रुवारी 2024मध्ये. आणि त्यानंतर मग ती जॉईन करायला जाणारच होतो की महिनाभरात तलाठीचा निकाल आला मार्चमध्ये.
क्या बात आहे.
असं झालं सर. आणि मग मी ठरवलं की आपण तलाठीच कंटिन्यू करूया.
याच्यामध्ये घरच्यांच्या रिॲक्शन काय होत्या? कारण एवढ्या हलाखीतून तुम्हाला शिकवलंय आणि नोकरी लागली तुम्हाला.
हो सर, हो. नोकरी लागली. नाही म्हणजे सर आमचं गाव सर, आमचा तांडा आहे, बंजाराचा तांडा. आमच्या गावात सगळे आमच्या समाजाचे लोक आहेत आणि आमच्या गावात 10 वर्षापूर्वी कोणतरी नोकरीला लागलं होतं.
क्या बात आहे.
त्यानंतर मीच लागलो.
10 वर्षानंतर.
हां, 10 वर्षानंतर.
बर.
आणि आमच्या गावात फक्त शिक्षक लोक, डॉक्टर आणि एक दोन आमच्या घरात माझे 2 काका इंजिनियर आहेत गव्हर्नमेंट, ते क्लास 1 आहेत, उपविभागीय अभियंता आहेत. एक अकोल्याला आणि एक आता मुंबईला आहेत. ते रिटायर झाले मुंबईचे, अकोल्याचे आहेत.
ज्यांनी तुम्हाला शिकवलं?
नाही, ज्यांनी मला शिकवलं ते BMCमध्ये आहेत.
ओके.
हां, त्यांनी ते आता मुख्य लिपिक म्हणून आहेत.
अच्छा.
तर मग 3 काका आमच्या घरात आधी गव्हर्नमेंट नोकरीला आहेत आणि तेवढे आमच्याच घरात होते, बाकी गावात एवढे नाही आहेत. मग शिक्षक वगैरे आहेत, डॉक्टर आहेत, जेल पोलीस म्हणून एक सर आहेत, त्यानंतर आर्मीवाले 2-3 आहेत.
पण मागच्या 10 वर्षात सरकारी नोकरी तुम्हीच.
हां, 10 ते 12 वर्षात सरकारी नोकरी मलाच लागली आणि ती पटापट जशी जशी लागत गेली, 1 नाही, 2 नाही, 3 नाही आणि चौथी आता, तर मग त्यामुळं त्यांना पण वाटते की एवढ्या घरच्या प्रतिक्रिया सर जर बघितलं तर म्हणजे आनंद अश्रू त्यावेळेस, पहिली नोकरी लागली त्यावेळेसच, कारण त्यांना माहिती आहे की नोकरी कशी कशी असो, ग्रुप डीची होती पण नोकरी होती, त्यामुळं हां ती सरकारी, त्यामुळं आई आणि वडिलांचे आनंद अश्रू त्यावेळेस बघायला भेटले मला.
बर. घरच्या प्रतिक्रिया काय होत्या त्यावेळेस? बरोबर. नोकरी होती. बरोबर. ती सरकारी.
मी तर बुलढाण्यालाच होतो, कॉलवरच त्यांच्याशी बोललो होतो तेव्हा की बाबा झालं आहे आपलं, छोटीशी का नाही होईना पण एक नोकरी भेटलेली.
अच्छा. आणि आता फौजदार झालं हे कळल्यावर?
आता फौजदार झालं हे कळल्यावर तर आता एक वेगळाच जल्लोष त्यांचा खरं तर चालू आहे आणि खूप म्हणजे खूप आनंदी आहेत घरचे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी मला शिकवलं ते काका, आणि सगळ्यात आधी फोन मी त्यांना केला रिझल्ट लागल्यावर, कारण त्यांची पण इच्छा होती की तू मोठा काहीतरी क्लास 2 क्लास 1 काहीतरी हो.
बरोबर.
तर मी त्यांनाच त्या दिवशी रिझल्ट लागल्या लागला कॉल केला की आपण झालोय, आणि ते पण सेकंड रँकने झालोय.
अच्छा, म्हणजे तुमच्या यशामध्ये सगळ्यात मोठा वाटा त्यांचा आहे.
मोठा वाटा काकांचा.
अगदी बरोबर आहे. निश्चितच अर्थातच आनंद हा कुटुंबाला झाला असेल, तुम्हालाही झाला असेल.
हो सर.
अजून तुम्ही म्हणजे आज आपण रेकॉर्ड करतोय तर तुम्ही अजून घरी गेलेले नाहीत.
हो सर.
अर्थातच पब्लिश होईपर्यंत तुम्ही घरी जाताल. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, तुम्ही राज्यात दुसरे आलात.
हो सर.
म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की विद्यार्थी ज्या लायब्ररीमध्ये बसत होते सगळ्या त्यांना सुखसुविधा होत्या, त्या लायब्ररीमध्ये तुम्ही साफसफाई करून हां तुम्ही उदरनिर्वाह केला आहे आणि तोच विद्यार्थी आज राज्यात दुसरा येतो PSI.
हो सर. हो सर, साफसफाई केलेली सर.
कारण ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं वर्दीचं, आणि त्या परीक्षेत तुम्ही दुसरे आलात.
वर्दीचं. सर.
काय नक्की तुमच्या लाईफविषयी आपण ऐकलं, परंतु याच्या पलीकडे जाऊन तुमचा अभ्यास, तुमची स्ट्रॅटेजी, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करत होते हे देखील विद्यार्थ्यांना जाणून घ्यायची उत्सुकता असणार, कारण तुम्ही राज्यात दुसरे आलात.
नक्कीच सर. हो सर.
शेवटी पहिल्या आलेला फौजदार असतो, लास्ट आलेला फौजदार असतो, पण टॉपरची स्ट्रॅटेजी विद्यार्थ्यांना जाणून घ्यायची होती. कशा पद्धतीने अभ्यास करत होते?
सर, मी खरं तर जेव्हा अभ्यास चालू केला होता 2021मध्ये, खरं तर मी पहिल्यांदा म्हणजे फेब्रुवारीमध्ये प्री होणार होती 22मध्ये, आणि मग तेव्हा सर एवढं म्हणजे मला पण काही एवढे हे आयडिया नव्हती की अभ्यास नक्की करायचं कसा असतो. पण मला हे माहीत होतं की आपल्याला जी पुस्तकं दिलेली आहेत आणि आपल्याकडं जो क्वेश्चन बँक होता माझ्याकडं, आपलं appa hatnure सरांचा मी लोकसेवाचं ते आणलं होतं कंबाईनचं स्पष्टीकरण.
येस,
तर मला माहीत होतं की हे एक स्पष्टीकरणाचं पुस्तक आणि हे आपले स्टँडर्ड रेफरन्स हेच आपल्याला वाचायचे आहेत बस. तर मग मी सर आधी खरं जर सांगायला गेलो तर स्पष्टीकरण जे असतं सर, PYQ जे असतात आणि त्यांचं स्पष्टीकरण, ते तुम्ही जर परफेक्ट केलं आणि त्यानुसारच जर तुम्ही अभ्यास केला तर काय कठीण नाही सर एक परीक्षा पास करणं. कारण की सर PYQ आपल्याला पुढचा क्वेश्चन, आता मागचा जो आता तो पेपर झालेला आहे तो आपल्याला सांगतो की पुढचा जो पेपर येणार आहे तो कसा असणार आहे, तो आयडिया देतो सर आपल्याला.
बरोबर. अगदी.
आणि मी तेच केलं. मी जास्तीत जास्त रीडिंग कमी सर, पण विश्लेषण जास्त केलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला परीक्षेला काय अपेक्षित आहे, MPSCला काय अपेक्षित आहे हे तुम्हाला कळलं.
हो, अपेक्षित आहे. हो, हे मला कळलं सर.
तुम्ही त्या हार्डवर्कपेक्षा स्मार्ट वर्कवरती जास्त भर.
स्मार्ट वर्कवर मी तेव्हा भर दिला होता सर.
मग शेड्यूल कसं असेल तुमचं? कारण तुम्ही बुलढाण्याला अभ्यास करत होते, पुण्यामध्ये 7 ते 11 हा टायमिंग असतो, तुमचा टायमिंग कसा होता?
हो सर. हां हां, इकडं आहे. हो बरोबर. आमचं असं होतं सर, ती लायब्ररी म्हणजे असं समजा तुम्ही की आमचीच होती, कारण आम्ही एका गावाचे 5 जण होतो, तर आमचं बहुमत होतं तिथं.
बर. हां,
तर ती असं समजा की लायब्ररी आमचीच होती.
बर.
तर आम्ही तर आता फर्स्ट जी 2021ची प्री होती सर, तेव्हा STला मी जी पात्र झालो होतो मेन्ससाठी, त्यावेळेस तर आम्हाला आमच्याकडे 3च महिने होते. फेब्रुवारीमध्ये प्री होणार होते एंडिंगला, फेब्रुवारी एंडिंगला. तर आम्हाला काही पण करून खूप अभ्यास करायचा होता. मग आम्ही तिथंच झोपायचो लॅबमध्येच.
बर.
500 रुपये फी होती, आम्ही 700 द्यायचो, 200 शिल्लक द्यायचो आणि तिथंच झोपायचो.
तिथं झोप.
हो. आणि मग असंच मग 3 विषय 3 विषय करायचो, 2 विषय करायचे आपले इतिहास आणि समजा इतिहास आणि पॉलिटीसोबत घेतला तर 4 तास हा विषय, 4 तास तो विषय, 2 तास करंट आणि 1-2 तास मॅथ्स.
अच्छा.
हे असं करायचं. पण PYQला धरून PYQला जे चॅप्टर त्यांनी पुस्तकात दिलेले आहेत, आधुनिक भारताचा इतिहास, त्याच्यामध्ये ब्रिटिशांची भारतात स्थापना, तर ते घ्यायचं आणि त्याच्यातून पुस्तकातून वाचायचं आणि क्वेश्चन सॉल्व करायचं, वाचायचं, क्वेश्चन सॉल्व करायचं आणि अंडरलाईन वगैरे मी करायचो. आणि पुस्तकाचं कसं असतं सर, आता इतिहासाचं पुस्तक असेल, भूगोलाचं असेल, लय खूप मोठं मोठं पुस्तक आहेत, खूप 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 डेटा त्यांनी दिलेला आहे. मी कधीच कोणतंही पुस्तक पूर्ण वाचलं नाही.
बर.
हां, मी वाचायचं पुस्तक 60 ते 70% पूर्ण, म्हणजे स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत वाचलं नाही.
पूर्ण वाचलं म्हणजे?
कारण मला माहिती आहे कंबाईन देतोय मी, कंबाईनला काय अपेक्षित आहे आणि कंबाईनचा सिलेबस काय आहे तो मी आधी डिकोड केला, त्याचे क्वेश्चन खूप वेळा वाचले, त्यानंतर मला कळलं की आपल्याला या पुस्तकातून काय वाचायचं आहे आणि काय नाही, तर त्यानुसार मी अभ्यास केला. मी कोणतंच पुस्तक पूर्णपणे वाचलं नाही.
अच्छा, म्हणजे तुमची सिलेबसवरती कमांड होती आणि नक्की काय अपेक्षित आहे आणि काय वाचलं पाहिजे हे तुम्हाला कळत होतं.
हां, सिलेबसवरती कमांड. Yes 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 yes. इवन सर मी करंटसाठी परिक्रमा सिम्प्लिफाईड, एक म्हणजे कधी परिक्रमा कधी सिम्प्लिफाईड, दोन्ही कधी कधी वाचायचो. तर त्याच्यामधून पण मी समजा ते पुस्तक असतं 100 पानाचं पुस्तक असतं, तर त्याच्यामधून पण मी हार्डली 40 ते 50 पान वाचायचो.
बर.
कारण मी जेव्हा ते पुस्तक वाचायला घेतलं मी करंट, तर मला ते वरून ती न्यूज वाचतानाच कळतं, हेडलाईन वाचल्यावरून कळतं की हे येतं की नाही, तिथंच मी त्याला कॅन्सल करून टाकायचो.
किती महत्वाचं आहे.
हां, हे काय येत नाही, कारण विश्लेषण तेवढं केलं होतं सर.
बरोबर, हे विश्लेषण तेवढं महत्वाचं आहे.
हो सर.
बरं. आणि आपण बोलताना विषय झाला होता की तुम्ही 2022ची पण मेन्स दिली होती आणि तुम्ही फिजिकलला क्वालिफाय झाले होते, त्यावेळेस काय अडचण आली?
मेन्स दिली होती सर. Yes sir. सर असं झालं होतं की 2022ची मी ऑक्टोबर 2023मध्ये मेन्स मी दिली होती. पण नंतर सर मग मी गावी आलो. थोडा माझा हेल्थचा पण इश्यू झाला होता, त्यामुळे मी गावी आलो आणि म्हणलं की आता थोडं गावीच प्रॅक्टिस करू, कारण की तिकडे बुलढाण्याला राहून थोडं खाण्यापिण्याचा थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण मेसचं खायचं हे ते, आणि ग्राउंडसाठी कसं थोडं प्रोटीन वगैरे खावं लागतं, त्यामुळं जरा गावी आलो. आणि त्यावेळेस सर मीच थोडा म्हणजे प्रॅक्टिस करायला गेलो आणि माझं असं होतं सर की मी आधीपासून खूप आळशी, मी अभ्यास पण करायचो पण मी कधी 8च्या आधी उठलो नाही. <laughs> 8च्या आधी कधीच उठलो नाही, खूप आळशी होतो मी.
बर.
तर मला ग्राउंडला जायला खूप प्रॉब्लेम व्हायचा. म्हणजे आमच्या इकडची मुलं हिवाळा असो काही असो, थंडी असो, ऊन असो, 5 वाजता उठवायचे, मी आरामशीर 7ला जायचो. ते 7ला कसं तरी मला घरचे उठवायचे म्हणून जायचो. तर त्यावेळेस मी ते आळशी असल्यामुळे मी ग्राउंडवर थोडा फोकस खूप कमी केला. पण ज्यावेळेला मला कळलं, म्हणजे आधी एप्रिलमध्ये आमची फिजिकल होणार होती, पण नंतर ते थोडं काहीतरी केस झाली होती त्या एक्झामवर, थोडं मॅटमध्ये केस चालू होती, त्यामुळे त्यांनी मेमध्ये नेलं.
बरोबर.
तर मला वाटलं की आपल्याकडे अजून एक महिना वेळ आहे तर करून तर बघू, झालो तर झालो. PSI म्हणजे थोडं त्यावेळेस PSI म्हणलं की थोडा रुबाबाचीच.
त्यावेळेस नाही, आत्ताही.
हां, आत्ताही समजा <laughs> 2 वर्ष आधी समजा ते 23मध्ये. तर मग जेव्हा प्रॅक्टिस करायला गेलो, 15 दिवस प्रॅक्टिस केली आणि पायाला दुखापत झाली. मग डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर म्हणले की तू आता काय करू नको बाबा, महिनाभर तर नको करू, कारण तू आता केलं तर वाईट होऊन जायचं, दुसराही पाय जायचा तुझा, त्यामुळे प्रॅक्टिस करूच नको. मग म्हणलं आता करू काय?
बरं.
तर मग गोळा वगैरे फेकायला जायचो, पुलअप्स तर कधी काढलेच नाही, त्यामुळं काय एवढं काय झालं नाही. आणि सर हे न प्रॅक्टिस करते मला 47.5 मार्क ग्राउंडला त्यावेळेस आले होते, 60ला क्वालिफाईंग होतं आणि मेन्सला सर चांगला स्कोअर होता त्यावेळेस, पण मी राज्यात 10च्या आत्ता आलोच असतो.
अच्छा,
मग ती खंत मला ग्राउंडनंतर खूप खूप म्हणजे सर तलाठी झालो तरी पण आतापर्यंत ते मला आतमधून खात होतं की एवढा मोठा चान्स तू गमावला महाराष्ट्रात पहिला 10मध्ये, म्हणजे 10वी ते 10वी रँक तर आलीच असते, कारण रिझल्ट लागल्यावर मी चेक केलं. पण आता असं वाटतंय सर की बरं झालं ते ग्राउंड <laughs> एक वर्ष लेट पण महाराष्ट्रात दुसरा तर आलो.
बरोबर, नक्कीच.
त्यामुळे
पण महाराष्ट्रात दुसरा येण्यासाठी असं काय वेगळं केलं होतं तुम्ही?
वेगळं तर तसं काही नाही सर, फक्त
कारण तुम्ही सांगितलं की 2022ला पण तुमची पहिलीच परीक्षा होती तशी ती.
हो हां, मेन्स पहिली होती.
हां, त्यावेळेसही तुम्हाला, हां, पहिली मेन्स होती, त्यावेळेसही तुम्हाला भरपूर स्कोर होता, की एवढा कॉन्फिडन्स होता की पहिल्या 10मध्ये येतं.
हो सर, हो हो
आत्ताही तुम्ही दुसरे आले म्हणजे तुम्हाला मेन्सला स्कोर चांगलाच असणार.
हां, म्हणजे त्यावेळेस कसं झालं सर, 2300 22ची एक्झाम लेट झाली आणि मध्येच मग 23चा पण मेन्सचा मतलब म्हणजे शेड्यूल आला. ऑक्टोबरमध्ये 22ची मेन्स झाली आणि 22चा पहिला पेपर झाला 1 ऑक्टोबरला आणि दुसरा पेपर झाला काय तेव्हा कायदा होता सर 22ला, 22ला कायदा, 23ला कायदा काढला, कॉमन सिलेबस.
बरोबर.
तर 29 ऑक्टोबरला कायद्याचा पेपर होता आणि लगेच नोव्हेंबरमध्ये 5 तारखेला 23ची मेन्स होती, दोन्ही पेपर एकाच दिवशी. तर माझा 23च्या मेन्सवर काहीच फोकस नव्हता सर, मी फक्त मला 22ची मेन्स करायची होती. मी चांगले पेपर दोन्ही दिले. मी तर 23चा पेपर 23चा मेन्स पेपर जाणार पण नव्हतो, छत्रपती संभाजीनगरला सेंटर आलं होतं, जाणार पण नव्हतो.
बरं,
म्हणलं हाय आपलं होते 22मध्ये कशाला जायचं, तरी पण म्हणलं की नाही नाही जाऊन तर येऊ, कारण की सर सिलेबस चेंज होता, फक्त पेपर 1 एक तो होता मराठी इंग्लिशचा आणि पेपर 2 पूर्ण चेंज होता, कायदा नाही काय नाही, अर्थशास्त्र भोग म्हणजे नॉर्मल जे आपलं GS syllabus आहे पूर्ण होता त्याच्यामध्ये.
बरोबर.
पण मी गेलो, दोन्ही पेपर दिले आणि सर पेपर 1मध्ये मला महाराष्ट्रातून हाय स्कोअर आलेला आहे.
क्या बात आहे.
हो सर, 175.75 असं काहीतरी आहेत 200 पैकी पेपर 1मध्ये 87.75 आउट ऑफ 100.
पेपर 1मध्ये क्या बात आहे. गेट जिथं स्कोर होत नाही.
तर हो, पेपर 1मुळे मला ही पोस्ट भेटली सर, कारण पेपर 1मध्ये जर स्कोअर कमी असता, कारण दुसऱ्या पेपर माझा अभ्यास नव्हता, त्यामुळे मला त्याच्यामध्ये 117 स्कोअर आलेला आहे.
अच्छा, तुम्ही जर ॲव्हरेज मुलांसारखे जर पेपर फर्स्टमध्ये असते तर कदाचित तुम्ही बाहेर पडले असते.
हां, 200 पैकी बाहेर पडलो असतो किंवा आलो जरी असतो तरी शेवटी असतो.
बरोबर.
हां, रँक नसते आली सर.
अच्छा, आणि 2023चं ग्राउंड तर तुमचं क्वालिफाय होतं त्यावेळेस, म्हणजे 22चं पण क्वालिफाय होतं.
हो, 70 क्वालिफाय, 22 पण होतं क्वालिफाय.
हां, मग त्यावेळेस किती मार्क पडले?
हो सर.
त्यावेळेस नाही अडचण आली काय?
कुठं आता ना, आता हे 23च्या ग्राउंडला नाही नाही, म्हणजे असं झालं सर की मी तर जॉईन झालो आणि मी जेव्हा गावाला होतो, म्हणजे आमची मार्च तलाठीचा लागला होता, मार्चमध्ये रिझल्ट लागला होता तलाठीचा.
हां, आता जे फायनल सिलेक्शन.
मग एप्रिलमध्ये मी गावाला थोडीफार प्रॅक्टिस केली, मेमध्ये पण गावाला थोडीफार प्रॅक्टिस केली, जूनमध्ये पण गावाला थोडीफारच प्रॅक्टिस करायचो, जास्त नाही, अर्धा अर्धा तासच जायचो. आणि जुलैमध्ये सर जॉईनिंग आली, म्हणजे माझ्या बड्डेच्या दिवशी, हां माझ्या बड्डेच्या दिवशी माझी ऑर्डर आली होती तलाठीची.
तलाठीचं बर, गिफ्ट होतं तुमच्यासाठी.
हां, गिफ्ट होतं ते. मग ऑर्डर आली, इकडं आलो, पाऊस चालू झाला, नवीन नवीन होतो इकडं. इथं पिंपरी चिंचवडमध्ये बहीण राहते, तर एक महिना त्यांच्याकडूनच राहून ॲडजस्ट केलं जॉब. ट्रेनने जायचो कासारवाडीवरून इथं तळेगावला, कामशेतला, हां वडगावला आमचं तहसील. एक महिना ॲडजस्ट केलं, पण सर मग त्या जॉबमध्ये ग्राउंडचं काय म्हणजे दुर्लक्षच झालं. ऑगस्ट गेलं, ऑगस्टमध्ये कोरेगाव पार्कला ड्युटी लागली आमची इलेक्शनला. ऑगस्ट गेलं, सप्टेंबर पण तिकडंच गेलं, ऑक्टोबर आलं. मग ऑक्टोबरपासून ठरवलं की थोडं सिरियस होऊ, कारण की थोडं चर्चा होती की लवकरच ग्राउंड होणार आहे आणि डिसेंबरमध्ये सर शेड्यूल म्हणजे येण्याचे चान्सेस होते. तरी पण थोडंफारच करायचं ऑक्टोबरमध्ये पण. नोव्हेंबरमध्ये परत इलेक्शन्स आले. इलेक्शनच्या आचारसंहिता लागल्यापासून आम्हाला कामच कामं लागली. मग आचारसंहिता संपेपर्यंत, इलेक्शन होईपर्यंत खूप कामं होते, तरी पण थोडंफार थोडंफार करायचो, म्हणजे जेवढं होईल तेवढं. सकाळी नाही जाता संध्याकाळी जायचो, संध्याकाळी नाही जाता सकाळी जायचो. आणि जेव्हा इलेक्शन संपलं तेव्हापासून मग दोन्ही टाईम जरा 17-18 दिवस मी प्रॅक्टिस केली सर, चांगली चांगली म्हणजे चांगलीच प्रॅक्टिस केली.
17-18 दिवसात हे पूर्ण वेळ.
हो हो सर, हो सर. ते म्हणजे तळेगावला मी आता राहतो ना, तर तिथे एक संघर्ष अकॅडमी म्हणून सर होते, तर त्यांनी मला थोडं 17-18 दिवस गाईड केलं.
ओके,
हां, त्यांनी म्हणजे ग्राउंडसाठी गाईड केलं सर.
अच्छा. तर आता तुम्ही दुसरे जर आलात तर अर्थातच त्या लेवलचा तुमचा अभ्यास आहे, कारण प्रत्येकजण अभ्यास करतो, प्रत्येकजण PSI झाला, तुमच्याकडे काहीतरी विशेष असणार आहे.
येस. हो सर.
त्याच्यामुळे तुम्हाला काय प्लस मायनस गोष्टी आहेत, काय चुका होतात, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या असतील. आजच्या या पॉडकास्टच्या शेवटी काय सांगाल की कुठल्या चुका जास्त होतात अभ्यास करताना? कारण तुम्ही देखील अपयश पाहिलेलं आहे, काहीतरी चुका सुधारल्या म्हणूनच तुम्ही आज राज्यात दुसरे आलात.
येस सर. हो सर.
कुठल्या चुका होतात जनरली आणि कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत विद्यार्थ्यांनी?
सर खरं जर बघायला गेलं तर माझा जेवढा 3-3.5 वर्षाचा अनुभव आहे त्यातून मला हे कळलेलं आहे की अभ्यास तुम्ही असं नाही की तुम्ही 15 तास करा, 16 तास करा, 20 तास करा, काहीच नाही. मी कधीच 10 तासाच्यावर अभ्यास केला नाही, 10 ते 12 तास. मी दुपारी 2-2 तास झोपायचो सर लायब्ररीत, <laughs> खरंच.
बर,
कारण मला माहिती आहे ना, माझं डोकं जेवढं घेते त्याला तेवढंच द्यायचं, जास्त नाही.
बरोबर.
आणि सर अभ्यासाच्या बाबतीत जर सांगितलं तर चुकांमधून मुलांकडून प्रमुख चूक ती होती ती मॉक न सोडवणं. कंबाईनसाठी मॉक मस्ट आहे सर, कारण की एका तासाचा आपल्याकडे वेळ असतो आणि एका तासाच्या वेळात आपल्याला 20 प्रश्न मॅथ रिजनिंगचे पकडून आणि 80 असे टोटल 100 प्रश्न सोडवावे लागतात.
तर माझं सांगणं हेच आहे की तुम्ही एक्झामच्या 1-1.5 महिन्या अगोदर रिव्हिजन ठीक आहे, नाही झाली राहू द्या, कमीत कमी आठवड्यातनं 3 पेपर तरी सोडवा. 3 पेपर सोडवा आणि त्याचं पूर्ण ॲनालिसिस करा. ॲनालिसिसला 2 तास लागले, 3 तास लागले चालतं, ॲनालिसिस करा. कारण की एखादा क्वेश्चन जर चुकला तर तो का चुकला याचं विश्लेषण करा आणि तो का चुकला ते बघा आणि तेवढं जाऊन परत रीड करून घ्यायचं किंवा रिव्हिजन करून घ्यायचं. मॉक मस्ट इम्पॉर्टंट आहे सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यास करताना PYQ म्हणजे ते एक क्वेश्चन सेट जवळच असला पाहिजे आणि सिलेबस ते असं चिपकवलेलं असलं पाहिजे तुमच्या टेबलवर, मी असं चिपकून ठेवायचो. कारण की अभ्यास करताना कसं होतं सर, MPSCला काय तुम्हाला PhD झालेलं बघायचं नाही त्यांना, तुम्ही इतिहासात, भूगोलमध्ये, अर्थशास्त्रात PhD करा असं MPSC नाही सांगणार.
बरोबर बरोबर
MPSC sir आपलं लॉजिक चेक करते. खूप साऱ्या वेळा असं होतं सर की अभ्यास कमी असताना सुद्धा मी प्री काढलेले आहेत. मी प्रीला इमानदारीने फक्त 2021 वेळेस अभ्यास केला, त्यानंतर मी 22साठी मेन्सचा अभ्यास केला, नंतर एका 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 महिन्यात मी प्री काढलेले आहेत. 2023ची प्रीचा अभ्यास मी फक्त शेवटचे 8 दिवस केला होता, कारण मी 22ची मेन्स करत होतो.
बरोबर,
8 दिवसात मी प्री काढली. एकदा लॉजिक डेव्हलप झाला ना तुमचा, तुम्हाला काय करायचं आहे काय करायचं नाही हे जर कळालं तर ही एक्झाम पास होणं काय एवढं कठीण नाही सर.
अगदी बरोबर.
हो,
अर्थात याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये सिलेबस तुमचा अर्थात पाठ असणं गरजेचं आहे आणि MPSCला काय अपेक्षित आहे हे त्याच्यातूनच कळणार आहे आणि एकदा ते जर कळलं की तुमचा बेस पक्का होतोय आणि निश्चितच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या झाल्या म्हणून आज तुम्ही राज्यामध्ये दुसरे आहात.
सिलेबस पाठ असणं गरजेचंच आहे. हां, त्याच्यातून कळलं. हो सर, नक्की.
निश्चितच खरं तर अतिशय कष्टामधून तुम्ही हे सगळं कमवलेलं आहे, हे फुकट मिळालेलं नाही आहे आणि तुमचे जे काय स्मार्ट स्टडी होता त्याच्या जोरावर आज तुम्ही दुसरे आलात. अर्थात तुम्ही PSI झाले असते बाकीच्यांसारखा अभ्यास करून, पण दुसरे येण्याचं कारण हा तुमचा स्मार्ट स्टडी आहे.
हो सर,
निश्चितच तुम्हाला अर्थात प्रवास संपलेला नसेल, तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमची PSI पदी निवड झाल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन.
धन्यवाद सर.
वास्तव कट्ट्यावरती आलात आणि आमच्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद सर. धन्यवाद sir.
Thank you.